या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. तुळजापूर शहराच्या जवळ घाटामध्ये खाजगी बसचा भीषण अपघात झालेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही फक्त TODAY SAMACHAR या चॅनलवर दाखवत आहोत. थेट दृश्य, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. या अपघातामध्ये जवळपास 40 ते 45 प्रवासी हे गंभीर जखमी झालेले आहेत. तर यामधील एक प्रवासी महिला उपचार घेत असताना तुळजापूर या ठिकाणच्या शासकीय रुग्णालयामध्ये मृत्यू झालेला आहे. त्या महिलेचा या अपघातामध्ये मोठी बातमी या क्षणाची सर्वात आम्ही तुम्हाला थेट TODAY SAMACHARच्या प्रेक्षकांना सर्वात अगोदर दाखवत आहोत. हा अपघात 6:30 वाजण्याच्या सुमारामध्ये घडलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. तुळजापूर या ठिकाणी देवदर्शनासाठी आलेल्या भाविकाच्या खाजगी बसचा भीषण अपघात झालेला आहे. हा अपघात तुळजापूर शहरानजीक असलेल्या घाटामध्ये झालेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. या अपघातामध्ये 40 ते 45 प्रवासी हे गंभीर जखमी झालेले आहेत. मोठी बातमी. बचाव कार्य या ठिकाणी सध्या सुरू आहे. पोलीस हे घटनास्थळी पोहोचलेले आहेत. रुग्णवाहिकासुद्धा या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. जखमी प्रवाशांवर तुळजापूर या ठिकाणी उपचार सुरू आहेत. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. या अपघातामध्ये एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. तुळजापूर या ठिकाणी भाविक हे देवदर्शनासाठी आले होते. खाजगी बसमध्ये प्रवास करत असताना खाजगी बस ही अपघातामध्ये या ठिकाणी मोठा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये 40 ते 45 प्रवासी हे जखमी झालेले आहेत आणि एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हा अपघात तुळजापूर शहराच्या जवळ असलेल्या घाटामध्ये सोलापूरकडे जात असताना झालेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. थेट आम्ही तुम्हाला दृश्य दाखवत आहोत. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 3 कोटी 45 लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय तात्काळ आम्ही दाखवण्याचा वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतोय. आम्ही या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. तुळजापूर शहराच्या जवळ हा अपघात झालेला आहे. यामध्ये एक महिला ही मृत्युमुखी पडलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची.
घटनास्थळीच आहे काय? हा, घटनास्थळीच आहे.
मोठा ऍक्सिडेंट झालाय घाटामध्ये. ऍक्सिडेंट झालाय बसचा. ॲम्ब्युलन्समध्ये पब्लिक जवळजवळ नाही म्हणलं तर 60 पब्लिकाच्या वर आहे. पोलीस गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये आणि बसमध्ये घेऊन चालले ते. घाटात झालाय. एसटी गेलो गेलो घटनास्थळीच आहे काय? हा, घटनास्थळीच आहे. बस पलटी झाली. हो, कुठल्या डेपोच्या? डेपो काय दिसत नाही कुठला आहे. हा, कुठं मेली? नाही, गेलंय म्हणायले ते पण आणि कन्फर्म नाही. हा, जखमी जखमी.
पत्रकार आहेत, पत्रकार. हा? मोठा ऍक्सिडेंट झालाय घाटामध्ये. ऍक्सिडेंट झालाय बसचा. ॲम्ब्युलन्समध्ये पब्लिक जवळजवळ नाही म्हणलं तर 60 पब्लिकाच्या वर आहे. पोलीस गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये आणि बसमध्ये घेऊन चालले ते. घाटात झालाय. एसटी गेलो गेलो, घटनास्थळीच आहे काय? हा, घटनास्थळीच आहे.
गाडीमध्ये चेक करा.